स्वरूपा पाटील यड्रावकर यांची टाकवडे येथे पदयात्रा, महिलांच्या मिळालेल्या प्रतिसादात शिट्टीचा घुमला आवाज. टाकवडे, तालुका शिरोळ येथे महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या समर्थनार्थ त्यांच्या पत्नी स्वरूपा पाटील यड्रावकर यांनी पदयात्रा काढली. या पदयात्रेला गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
टाकवडे येथे स्वरूपा पाटील यड्रावकर यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. पदयात्रेत महिला वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून आला. टाकवडे गावातून राजेंद्र पाटील यड्रावकर यांना उच्चांकी मते देण्याचा निर्धार करण्यात आला. प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या घरापासून पदयात्रेस सुरुवात झाली. या पदयात्रेत राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे चिन्ह असलेल्या शिट्टीचा आवाज घुमला. यावेळी अनेक महिलांसह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.